हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आवरून सावरून आम्ही निघालो असेल, तुम्हाला माहितीच कुठं आमची ॲनिव्हर्सरी आहे ना, आम्ही चाललो.
त्यांना कसं काय माहित राहील कुठं?
12 पाच म्हणलं अख्खी माहीत असेल कुठं चाललोय म्हणून. आज आवरून एवढं संध्याकाळचं आणि आम्ही चाललोय आता हॉटेलला आणि संध्याकाळचे 9 वाजत आलेले. आता आम्ही निघालोय आणि साडू पण आलेले, 6:30 वाजता साडू आले ते आणि सगळे आवरलेले सगळ्यांचं. मीच लास्ट होतो, माझ्यामुळे टाइम झाला एवढा. आता 9 वाजले आणि बाळाचे कपडे बिपडे चेंज मला करावं लागले म्हणून मावशी ना सगळ्यांच्या आधी आवरून बिवरून मावशी निघाली कानात पुढं.
मावशीच्या मागे आलो दोन पुढं.
हा, तर चला जाऊया आपण.
ते घ्या ना मग सामान घ्या ना तुम्ही तर.
आणि विषय हाच झालाय की टाइम पण खूप झालाय आणि त्याच्यामुळे ना टाइम झाल्यामुळं आम्हाला आता हॉटेल चालू आहे का नाही काय माहिती, बघावं लागते. तर चला. आणि अशा तऱ्हेनं सासूबाई ते सगळेच आलेले. आशू आ गई है, बच्ची आ गई है. कैसा लग रहा है,
जायचे का बाबू?
कैसा लग रहा है, कैसा लग रहा है,
हा?
राहू दे माझ्या.
दाटे नाही व्हायचे तुम्हाला?
नाही बाई.
पकड का एवढं झालं.
तुला लय दाटे झालं असं नाही.
कैसा लग रहा है अभी?
ती रडली तर देईन ना ग माई मावशी.
बर.
आज आशूला तर लयच असं
ती म्हणजे नरड का मग देईन ना म्हणा.
आजी म्हणते माझ्यातच राहू दे बाळाला.
असल्यावर काय. अयो, इथं मावशी तर पाहिजे ना कुठं चालली लाडायला. मावशी कुठं चालली? मावशी जशी गोव्याला फिरायला चालली मावशी.
आई अगे माझी शाने कडे चाललंय ग बोलू, कडे चाललंय आजी सोबत.
उतर ना दादा, 2 मिनिटं खाली उतर, त्याला बसू दे.
बघ बरं आजी सोबत कसे ना, आजी सोबत रडत एक तरी बाई नडत.
पप्पा नाही ते गाडी. चल नाही थांब, बसू दे ना मग, तू बस नाही मांडीवर.
हा आजी सोबत नडत नाही. कोण कोण आलं बघ बोलो, कोण कोण
सगळे
ही आजीची
आलं?
आले, सगळे आले.
पॅन्थर का आणू 2 मिनिटं हातात.
काय करते काय पिल्ल्या?
आणि दीदी आली, दादू आला.
हा नाही ये. बस नाही मांडीवर मध्ये बसायचा.
चला.
कडे जायचे बाबा.
हळू.
दोघींना शांताच कामाला, शांताच कामाला.
तर फायनली आता आम्ही निघालोय ना. आशूच्या चाललाय गप्पा बच्चा बरोबर.
बच्चाच रडतो मग नाही गप्पा मारल्यावर आहे ना.
आणि
कशी लढत होतो ग तू? त्याची लढत होती बाई, त्याची लढत होती.
कशी बघू राहील तुझ्याकडं.
आम्ही लय लढतो बाई, आमच्या संग बोललं नाही तर आमच्या संग सतत बोलायला लागतं. आलो आलो जवळ.
चल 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 चल
झाली अॅनिव्हर्सरी, झाली अॅनिव्हर्सरी, झाली अॅनिव्हर्सरी झाली. चला,
चला चला चला.
बाळ लागलं रडायला आमच्यावाला. आता अॅनिव्हर्सरी इथंच साजरी होती काय ना?
नाही ना, नाही ना, माझ्या बबूला नाही बाई,
हा
गाणं लागो पिल्लू.
माझ्या बबूला नाही. काय
चल.
लय भारी गार्डन
आणि चल चला आता पप्पाच्या आणि मम्मीचा केक कापायचा लग्नाच्या.
बाई
हा पप्पाच्या आणि मम्मीच्या. आणि चल, आणि चल चल.
ते काय म्हणते?
आता आलोय आम्ही हॉटेलमध्ये आणि आशू बाळाला घेऊन तिकडे जाऊ, तिकडे जाऊन केक कापायला.
छान आहे बघ.
कसं आहे का बाबू इथं?
हा, मी घेते ना.
जा आजी काढ.
बाबा.
बच्च्याची आता मजा आहे आज.
आजी जरा अगं बाई, अगं बाई.
आजीनं असं कसं घेतलं लय गाल दाबून टाकलं.
हा, हाताला काय?
कसं वाटलं?
खाली वल्ल आहे ना खाली.
पाणी मारलेलं आहे पाणी.
कसं वाटलं तुम्हाला?
भारी ना? काय आहे?
असंच काहीतरी नवीन डायलॉग आणते बा.
आता किती वाटलं ग?
आता मजा वाटली बाई.
बाई, लय हसली.
लय लढत बाई, आम्ही गाडीमध्ये लय भी वाटते आम्हाला आता. लय भीती वाटते.
गाडीत नाही गाडीत बिव नाही वाटत, गाडीचं वातावरण सुटवाय ना.
वा, कोण वाटलं?
पिल्या, हे पिल्या, पिल्या.
काय हिला उलट्या झाल्या गाडी.
अरे हा फार सेम टू सेम आपलंच झाड घेऊन जाता ना, घेऊन जावं काय ना. आशू आशू,
ए, सेम आपल्या घरातले आणि
हा,
हे आपलंच घेऊन आले काय?
थांबा ना, टेबल टाकायचंय ना.
हे आपलंच घेऊन आले है ना, सेम टू सेम आहे.
खरंच.
सेम आहे आपल्या घरी पण असं.
आता केक कापून घेऊ. बाळाला बरं आहे, मा आजी कच बरं आहे.
मेंबर जाऊन बसले, केक कापायला मेंबर जाऊन बसले.
अॅनिव्हर्सरी दाद्या, वाढदिवस नाही.
उभं राहू, उभं राहू.
आणि आमच्या लग्नाला आहे ना आत्ताच 2 वर्ष कंप्लीट झाले. आमचं बाळ आता 2च महिन्याचं आहे आता शिक.
हा, 2 वर्षात 2
काय रे आशू, 2
हा,
महिन्याचं बाळ.
महिने झाले बाळ होऊन, बाळ होऊन 2 महिने झाले का? आणि बाळाची पहिलीच अॅनिव्हर्सरी म्हणजे आपल्या लग्नाला किती दिवस झाले? 2च वर्ष झाले.
एक वर्ष दोन.
2 वर्षानंतर, दोन वर्षानंतर आम्हाला यावेळी पाखरू झालं.
2 वर्ष झाले ना.
या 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 या.
बरोबर.
ओ, बो, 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 बो. राग आला, राग आला, राग आला.
अगं राहू दे, अगं राहू दे.
को, को, को.
वल्ल झालंय बाळाचं.
तुम्ही जर म्हणले ना आम्हाला वर्ष तर झालं तरी चालेल.
कुठे ठेवू रे पोर? दुसरं घेऊ का मग? थांब, दुसऱ्या बाजूने.
मम्मीला बसू दे खुर्ची हो. तुम्ही बसा ना, याला घेऊन धरा.
बसू द्या.
बस चांगलं उजाड पुढे घेऊ, ठेवू का थोडं इकडे मच्छर बिच्छर चावते.
नाही, बरं थांब. खालची बाजू वर घेते ना बाळाची. गाई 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 झाला.
फायनली केक कापून घेऊ मस्त आता.
या पुढं.
तोंडावरच काढ गं.
थोडा अंधार सोडा तुम्ही फक्त केक वारला
अंधार. हा,
हे बघ, इथं केक कापतील आपण माझ्या बघ.
आता मागव
आपण माझ्या बघ.
माझ्या बाबा केक कापायची कशी नेमकीच आज मी असा ड्रेस घातला.
जर तुझ्या हातात.
केक जवळून घेतला रे.
दादा इकडे असं जवळ ये तू, तुम्ही इकडून यावं.
दादा इथं ये जवळ. चला, केक कटिंग करायचंय.
बाळ आज व्हाईट कलरचं
केक लय भारी हो.
झूम नको करू हं, एक वरच राहू दे.
केक पण व्हाईट.
काय दिसतंय? चल.
चला, कोणत्या फ्लेवरचा केक आहे?
बच्चाला घ्यायचं ना केक कापायला.
मला घ्यायचं.
इकडून या ना, कोणीच नाही दिसत.
तू काप.
तिला द्या, तिला द्या तिच्या पप्पा पण.
तिला ना बा छोटीला इकडं.
आणि दीदी अवघड आहे, अवघड आहे, अवघड आहे.
तू बाळाचं काढ.
तुझ्या माहित होती लय राग होती.
हो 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 हो.
तू मग
कसा केक कट करायचा बबू?
बाबा, असं उलट्या हातात नका घ्या, हातात घ्या.
बेटा, केक कट करायचा पिल्लू. तुला केक खायचा ना?
नो नो, बबूला माझ्या माझ्या बबूला ना.
केक खायचा बघ तुला, बच्चूला खायचा, बच्चूला केक खायचा.
चला बाबा बाबा, धर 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 धर, बुबू बुबू.
काका.
काय हे टाळे वाजव.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. केक कट करायचा आहे. हा, केक कट करायचा आहे ना.
हो हो, झाला झाला झाला.
झाला झाला, केक कट झाला.
Happy birthday,
धर, असं इथं धर, चल धर धर.
बरं दे इकडं.
हा.
happy birthday.
हो हो.
नाही दिसणार ते.
झालं झालं झालं.
काय झालं झालं?
चल.
इथे झोपायचं तुला इथं.
इथं झोपून पाय बरं.
नको तिथं पण थांब.
नाही, मम्मी आली.
हे उलनच आहे ते.
बाळा डोकं थांब.
हो.
हो.
Happy birthday.
हो, बाबा काय म्हणते?
Happy anniversary.
टाकून पाय बरं इथं.
Happy anniversary mummy papa.
जोपा जोपा.
लष्कर नाही.
नाही.
नाही जास्त.
नाही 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 नाही.
हो.
ओ अबे अबे
आशा.
अबे, धरा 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 धर ना
ए सारखा ना.
चला चला आपण.
धरा. हॅपी अॅनिव्हर्सरी बाबड.
हॅपी अॅनिव्हर्सरी.
हो, कशी वाटलं तुला?
टाळ्या वाजवा, हॅपी अॅनिव्हर्सरी म्हणा.
लय वाली ना?
अगो बाई,
झालं. डोळ्यात बिळ्यात
टू टू.
नाही उडायचा.
घ्यायचं का उचलून ते?
बघ ना आता कशी बघ.
धर
दिने आता.
अगो, केक खायचा
ठेवून द्यायचं.
धर.
ना तुला. फोटो कोण काढीत आहे आता?
यश.
ए, ते मोबाईल कुठे तुमचा दुसरा?
हो हो हो.
माझ्या पाठी मागे खिशात.
हम्म. हम्म.
दादा गेले काकांच्या हातात.
थांब जरा, थांब, काकांचं
आमच्या ना काय
फोटो काढावा लागेल ना.
जवळ नाही ते.
हा, काढू का गांगराचं?
पिल्लू खाल्लं खाल्लं नाही.
हम्म.
शांत केलं.
हे बघ. आणू दादा इकडे ना.
धरा अजून एकदा.
फोटो काढा.
फोटो बघा इकडे.
इकडून या ना थोडं, या इकडून.
माझ्याकडे मोबाईल कशाला द्यायले?
ए आणू कधी फोटो काढायला तुम्ही लॉक काढा ती.
बरं, धर धर बाळा. हा.
हा, तसं सोपं जाईल.
ओ, मला आले तर बरे.
धरा धरा लवकर धरा.
पहिले तुमचं तयारी करून घेतली, काय म्हणते ते?
हा.
आमची तयारी का?
हे फोटोच,
फोटोची काढून तयारी.
व्हिडिओच.
व्हिडिओ.
हे अँगल मध्ये का व्यवस्थित येतो बरं.
हा.
ए आणू. हा.
हो, पप्पा केक खात्या, तुला नाही देती.
अगं बाई, पिल्लूला खायचंय का?
पप्पा केक खात्या.
पिल्लूला खायचंय.
लई छान आहे बाई.
चला आता.
दादू ये.
आला का?
दात
बाळाला केक खाऊ घालायचा आहे अजून आम्हाला.
बाला.
बघतो.
इकडं इकडे इकडे माईक आहे, इकडे माईक माईक माईक, इकडे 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 इकडे.
ओ मम्मा, मम्मा केक नाही देत.
चला,
हा हा.
झाला का? या, तुम्हाला बी खाऊ घालते दोघांना.
असं हा फिक्स नाही तर मग डायरेक्ट दोन वर जायचं.
दोघांची अॅनिव्हर्सरी ना.
हो, मी आहे ना.
मग त्यांना दोन घेऊ का एकच?
हम्म?
एकच घे.
घ्या ना काहीतरी.
जरा या पुढं दोघा.
आता काय आम्ही असं काय कसं खायचं?
असं असं.
काही नाही केलं.
आता मी खाऊ राहिलोय.
तुला फोटो नाही आला, काहीच नाही.
फोटो आला का?
घेतला.
दोघांना दोन घेते.
एक दोन आज दोन हातात धर.
हा.
मग तू मध्ये उभे राहा आणि असं कर.
आमच्या वीराला झोप आली बाई, जांभली
हा.
पहा इकडं.
आली, जांभली आली इकडं.
बबू.
जा.
बबुल का पेड़.
असो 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 असो. मम्मीला वर मान कर ना. मग तुम्ही वर करा मान, तुम्ही काय खाली वर.
तिच्या तोंडाला लागायचा नाही ना, तिची मानसाठी केली मम्मीने.
हा, तिच्या माने खाली फक्त हात लावा. हात खाली घ्या, असो लय वर गेला बस.
अरे आले भारी फोटो राहिला.
आमचा काढा ना.
ओ बाजूला इकडे बाय पिल्लू.
हा.
म्हणजे बबडी.
नाही नाही, तिकडे.
काढा.
हा.
बरं बरं.
काय करता का?
कॅन्डी लय भारी पाहते ती.
अरे ती केकच केकच बघू राहिली, तिला वाटलं हे काय खाल्लं मम्मी पप्पांनी. इकडे बघू राहिलं तुमच्याकडे. मग ह्याच्यातच भारी राहिलं बबड ते.
झालं ना? आता काढा किती फोटो काढायचे पहा, किती मस्त पोच देऊ राहिली. तुला बघायचे, तुला बघायचे ना ते काय
आणू तुझ्या हातानेच माझं पण राहू द्या.
हा आई आणि फोटो पण काढीत धरो
चालते, ते काय चालते.
काढला मी, चला.
हे काय काढू राहिली?
काढते.
ते काकांच्या हातात.
इकडं बाय, इकडं.
आपल्यामुळे आपल्या आवाजच फोटो येत असेल.
हा
हा ना.
आम्ही पण आलो, आम्ही पण आलो, आम्ही पण आलो.
कॉग बाबा कॉग कॉग कॉग.
पाच झालं ना.
इकडे द्या ना तिला. आता आता आम्ही जरा बघतो ट्राय मारून.
तुम्ही आणि पेक्षा आणि तुमच्या नाका एवढी झाली, मी काय करू त्याला?
हळूच बर, हळूच घ्यायचं.
हो बाबू, हो बाबू, हो बाबू,
झालं झालं.
घ्या काढून झाला एक फोटो आमचा.
बाबू बाबू, हो बाबू, हले ले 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 हले ले ले ले.
हो,
पप्पाला झूम केलं.
पाहते बघ ना.
जुमनात करले.
No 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 no.
पिल्लू, ए पिल्लू,
हवा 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 हवा.
Camera camera camera.
ए पिल्लू. हा आता पाहिलं पा.
शाळा पडलाय. हो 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 हो. हे बघ मम्मी मम्मी मम्मी.
चला चला चला.
नो, थांबा थांबा थांबा.
तुमच्या काऊन रडत काय?
काय? हो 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 हो
ओय मम्मी, मध्येच काय उभी राहिली?
हे उभं राहण्याची थांबा बरं का.
हो.
नाही, आता चांगला आलाय.
धर. तर फायनली कट आपला केक झालाय. आता तुम्ही घरी जाऊ शकता.
हा, निघा चला.
नाही का घरी सूर्य का? हो
आमच्याकडे केक आमच्या फॅमिली पुरता आहे, तेवढं
चलो चलो.
ए धर.
आम्ही खाऊन घेतो.
तर फायनली मेनू कार्ड आलाय, पण बाळ लय रडायला लागला. आता काय खावा काय रावा तेच कळा ना. मी आता पप्पान त्यांना बसवलं तिकडं आणि बच्चा इकडं झोपलाय. <laughs> बच्च्याला झोपवलं यांनी इकडं बळच. सरक साईडला, सरक साईडला सर का.
साईडला सरकलं उजडत इथं.
हे कापड तिच्या डोळ्यापर्यंत नाही पुरत,
तू सर करत आहे.
जमलं.
नाही येत. हे हे
आता मम्मी बसली म्हणून नाही.
हे झाडं बरोबर अशी ठेवायची तिच्या इकडून.
चला.
दिसतंय ना झोपली म्हणून बच्चे इथं. आणि बाकीचे आम्ही चाललोय जेवायला. आता
लय रडती ती.
रडत होती आमची ॲनिव्हर्सरी.
आणि मला झोली आणायला पाहिजे ते आमच्या लक्षातच नाही.
हा ना, ॲनिव्हर्सरी अशीच साजरी झाली आमची रडता रडता.
बरं आहे बाई, एवढ्या वर्षी नाही का.
मग मम्मीला तर डायरेक्ट सांभाळता सांभाळताच गेली.
गाणं लावलं. आम्ही तर सेलिब्रेटच नव्हतो करणार, पण म्हणलं हा?
बरं आहे एवढ्या वर्षी, एवढ्या वर्षी बरं आहे.
तर फायनली बाळाला सोडून इकडे घेऊन राहिली मावशी मम्मी बिगर कामाची.
आजीला कामाला लावले, आजी
झोपली ती,
हा
कामाला लावले.
झोपली ती मम्मीच्या मांडीवर, म्हणूनच म्हणलं तुम्ही या.
आणि तुम्ही इकडे घेऊन दगडात उभे राहिले.
हा
ते मागून डोंगर दिसत, म्हणलं फोटो कुठंतरी फिरायला गेले तर
हो वाटतं डोंगरावानी.
तोंडावर येते तुमचे, अंधार येऊ राहिला अंधार.
हा इकडे इकडे असं उभे राहा. हा असं
अच्छा हा.
असं.
तरच भारी दिसत,
आता येतो बरोबर.
लय भारी दिसत राहिला.
हो ना.
तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, बिगर कामाच्या पोच देऊन हे असे नखरे चालू आहे यांच्यावाले.
हो गं.
आणि बाळाची तिकडं मस्त सासूबाईंकडं आता मावशीला आणि मम्मीला पटायला पाहिजे बाळाच्या.
बाळाला झोपी लावून आलोय आम्ही, मस्त शांत.
आपल्या दोघांचे काढून फोटो.
इकडे टेबल लावले आता.
तर मित्रांनो फायनली आपल्याला आता ऑर्डर केलेलं सामान आलंय.
झोळी बांधली असते मग
मग बघ ना मम्मीला ना याच्यावर टाकून दे झोपून, नाही तर याच्यावर झोपन
हो चला.
लाईट ना, लाईट नाही तुमची लांब डोळ्या.
डोळ्यावर टाकून तिच्या. घ्या पापड खाऊन घ्या.
लावला असता तिला, जमला असता तिला. मस्त आपल्या जवळ ठेवली असती.
कुठं फायनल डिसाईड झालंय आता कोणी जेवायचं आणि कोणी बसायचं.
तुम्ही दोघं शेजारी बसा ना तिकडून.
तर काळे पाहुणे आता अरेंज करू राहिले प्रत्येकाला, तुम्ही इकडून बसा आम्ही इकडून बसतो.
पप्पा बसा हो याच्या शेजारी. मम्मी बसणार.
बरं, मग मी नंतर जेवण.
तुम्ही तिकडून तिकडून बसा ना.
मम्मी इथं बसणार आहे.
मला आहे ना,
पप्पा बस.
अरे ते चौघ त्या टेबलो, आपण दोघं ह्या टेबलो.
मला नूडल्स, इथं नूडल्स नाही भेटते का?
अरे काय चायनीज आहे काय?
नाही भेटत हॉटेलला नूडल्स भेटत त्या.
डुकराची चरबी राहते त्यातला खायची का?
भेटा द्या
काही बी नका सांगू.
नूडल्स भेटा द्या,
काळे साहेब राहते का नाही?
तुम्हाला कंटाळा येतो नूडल्स खायचा ना.
पण हॉटेलला आल्यावर भाज्या खायच्या.
मग हॉटेलला आलो आपण कायमच खात ते ते चिंगचॉंग कायमच खाते का?
हॉटेलला आल्यावर भाज्या खायच्या. चायनीज ठिकाणी गेला का नूडल्स खायचे.
मग काय
मला चायनीजच आवडत.
आणि नवीन हॉटेल नवीन डिश, डिश काय चमकू राहिल्या इकडं.
भेटत का नूडल्स? सगळीकडे भेटत आहे.
तुम्हाला खायचं आहे का पापड? जरा तवर घ्या ना,
थोडं फक्त आपलं थोडासा
तोंडाला चव येण्यासाठी.
चव येण्यासाठी असं.
तो येण्यासाठी असं का चालू झालंय आता जेवण.
जीबीला आहे ना हे काय म्हणतो आपण,
आणि कोणता घ्यायचा म्हणजे घ्यायचा?
डुकराची चरबी राहते हो त्याच्यात.
मंचाव नाही तिथं नूडल्स
नाही नाही बसेल तिथं मावशी.
मंचाव सूप होत, सूप.
हा मग काय घ्यायचंय? नूडल्स घ्यायचंय ना? हा घ्या नूडल्स.
कोणतं पण त्या भाई का
कोणता घ्यायचा?
आता माझ्याकडे का मेनू कार्ड?
हा पण कोणता घ्यायचा? कोणता भारी लागतो?
घे त्याच्यात जे असेल ते.
जो सगळ्यात भारी लागतो ना, जो सगळ्यात भारी लागतो का तो आणायचा, म्हणजे खाला नाही पाहिजे. सूप नाही, नूडल्स ड्राय, हा ड्राय ड्राय नूडल्स.
नूडल्स.
नाही तर तुम्ही आणशा सूप मधलं नूडल्स. वो कौन सी रे भैया? ये मच्छी है क्या?
नाही.
नहीं, मेरे को तो मच्छी जैसी दिख रही है, बहुत ताजी ताजी. अशा पद्धतीनं भाजी वगैरे सगळं आलेलं आहे. आणि आता आम्ही पहिले जेवायला बसणार आहे. आणि असून ते आता तिकडे बाळाला दूध पाजू राहील तोपर्यंत आम्ही जेवण वगैरे करून घेतो, मग त्या बाळाला सांभाळतो. जुळी वगैरे बांधून ठेवली आहे आम्ही इथं, बघू आता. हा तर फायनली सगळे जेवायला बसले आणि आणू ना मस्त नूडल्स सांगितले. आणू आवडले का रे नूडल्स? जरा बेटर आहे. आणि इकडे चालू आहे पप्पाचं जेवण.
बाळाला झोळी बांधते
आणि इकडे ही जोडी बसली आहे, इकडे आशू बसली आहे आणि इथं मी बसलोय.
आणि बाळाला झोळी.
तिकडे सासूबाई आहे आणि सासूबाई बाळाला झोका देऊ राहिली. सगळे जेवण करताय, सासूबाईंचं झोका द्यायचं काम चालू आहे.
आज म्हणलं होतं पण मम्मी ऐकत नाही.
मम्मी ऐकत नाही.
पण आता शेवटी आजीचा जीव राहतो ना, आता तसं म्हणते ना, ते चालू आहे तिकडं.
झाला आता झोपली का बिलाक जेवायला बिलाक मारला.
आणि ती झोपली असेल शक्यतो, तुम्ही जेवायला बसा.
हा एक काम करते का, फक्त जुळी थोडी अशी हे टेबल थोडा सरकीते का, या हाताने मी झोका देईन, या हाताने जेवण.
मग कुठं घेऊ तो,
हे बाई इकडे
मी जागा देते तिथं.
कुठं घ्यायचं ते सांगा ना.
सुरका उजव्या डाव्या हाताने देईन ना हो तुम्ही.
मम्मी
हे बाई इथं जुळी घेतली असती मी इकडे.
हो काय गरज नाही.
अहो तुम्ही जागेवर बसा, ती एका हाताने झोका देईन.
सुरेखा या हाताने देईन बरोबर.
हा
थोडा टेबल इकडे वाढायचा.
हा तुम्ही बसा.
तो भाईनी लाया नूडल्स डाल दो
घ्या त्यांना.
डबल नूडल्स मागवले पा.
बस.
घ्या.
हा डालो.
तुम्हाला खायचे का नूडल्स?
तो यांना जा ना.
तुम्हाला घ्यायचे का?
टाका थोडे.
एक चम्मच डाल दो इधर चाचा की.
बस.
दादू ले ले, वो दीदी को दे दे इधर. ये दीदी की अम्मा नहीं खाती, उनको मत दे दे, ये इनके पिताजी को दे दे.
नहीं, मेरे को भी नहीं चाहिए.
नहीं, उनको नहीं, वो खा, बड़ी हो जाएगी वो.
इसको इसको इसको.
हा, घ्या.
अरे खा खा के खा खा के फुट गई वो.
स्वतःच ताट पाहिजे, ते ताटात दाखवा.
इधर इधर दे दो भैया को.
नहीं नहीं,
सासूबाई, तुम्हाला नाही घ्यायचे?
उसको दे दो ना वो मैम को.
थोडं तसे लागते.
उनको म्हणायचं उनको, म्हणजे
नेपाळचा का तू?
टेस्ट करून
दिसत नाही तुम्हाला.
जरा सुद्धा.
नाही,
<laughs>
येते ना इकडे रे आपल्या सुट्टीला, ते आपल्या इथले नेपाळीकडे येते नाही.
हे का
मग.
बस बस.
आपले का?
ऐसा नका म्हणू. दे दो ना आपके हाथ से भाई.
आता नूडल्स झाल्यावर चना मसाला.
अरे जगह नहीं ना इधर, किधर पकड़ के.
होय ना, एक एक जगह रख दो वो रोटी, रोटी रख दो इधर, रोटी रोटी.
रोटी रख दो.
रोटी इधर ठेवा.
हाँ बस ये भाजी ना परस दो.
और ये भाजी आप सर्कुलेट करो आप.
भाजी इधर ठेव.
रोटी लेंगे हम.
डालो उधर.
इकडून हळूच होता, नाहीतर घ्या इथं द्या माता.
खा लो, सब्जी दे दो.
ही रोटी काढा बरं. ते कोणी नाही आता तुला वाढायला.
तिकडे वाढ आधी.
दे इधर दो.
तुला कुठे
हा, इथूनच वाढ. मला पण इथूनच वाटते, बाळ आहे तिकडं.
गरम गरम जरा बुडायला होता.
इसको भी इधर से दे दो, हमको भी इधर से दे दो.
दे दो उधर.
देईन तो बरोबर. आपला शूट घ्या का कोणते?
आज कैसे क्या भाजी टेस्ट करो, उनको भी दे दो बस.
टेबल जरा कमी झाला.
हाँ, और एक चम्मच डालो इधर. बस बस, तो इधर रख दो, ये लेंगे, इधर रख दो साइड को, जिसको लेने का हो.
आपण नाही दिली.
तर फायनली जेवण झालंय आणि आता आम्ही निघालोय रिटर्न.
सबै तल फाले छन् भाइ.
चलो साबजी.
चलिए.
पुढं तर नुसतंच रडू राहिलं. काय झालं आमच्या बबड्याला?
एसी करा बरं.
काय झालंय बब्बू?
No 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 no.
थोडं मामा देते, मामा देते.
नाही बाबूला ना.
काय झाले अॅनिव्हर्सरी?
बाबा, चाल ना, चाल ना पुढं ना.
काय रे अशू, अॅनिव्हर्सरी काय झाली?
हे एवढं गरम कसं काय झालं?
फायनली आलोय आता घरी आहे मी आणि चाललोय घराकडं.